नमस्कार, Amrut Khajana Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुळाची पोळी, तिळगुळ पोळी तीन प्रकारचे आपण पाहणार आहोत आणि ह्या अगदी टेस्टी बनवून तयार होतात. तिसरा जो प्रकार आहे तो तुम्ही कधीही न पाहिलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ हा संपूर्ण बघा.
या ठिकाणी आपण एक कप तीळ घेतलेला आहे. या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. यात आपण आता हे घालूया आणि हे मायक्रोवेव्हमध्ये भाजून घेणार आहोत दोन मिनिटासाठी. हे आपण आता यात भाजून घेऊया. तर हे दोन मिनिटासाठी ठेवूया आपण. हे बघा, छान भाजले गेलेत आपले, अगदी छान भाजले गेलेत आपले हे. यात आपण आता हे तीळ भाजून घेऊया आणि एकसारखं असं हलवत आपल्याला हे भाजायचे आहे. आणि या ठिकाणी मी गावरानी ब्राऊन कलरची तीळ वापरली होती. तुमच्याकडे जी असेल ती तीळ तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी आपली ही तीळ छानपैकी भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलरही बदलला आहे. तर आपण आता ही काढून घेऊया. यात आपण एक चमचाभर खसखस घालूया. खसखस ही ताबडतोब भाजली जाते, हलकीशी भाजून घ्यायची आहे, नाही तर जास्त भाजली तर काय होणार आहे, कडू लागणार आहे. तर या ठिकाणी आपली ही खसखस पण भाजून झालेली आहे.
खसखस पण आपण यात ओतूया. भाजलेल्या वस्तू आपल्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. या ठिकाणी मी अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तीन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ.
तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन छोटे चमचे.
तांदळाचं पीठ घ्यायचं आहे तीन मोठे चमचे.
आपण आता हे मिक्स करून घेऊया आणि गहू आणि डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालून पोळ्या खूप सुंदर होतात. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसल्यास नाही वापरलं तरी चालेल आणि डाळीचं पीठ पण नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, फक्त गव्हाचं पीठ फक्त वापरलं तरी चालेल. तर या ठिकाणी आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. यात आपण आता एक चमचा मीठ घालूया. आपण आता यात मीठ घातले तर पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया छानपैकी. आणि यामध्ये आपण छान कडकडीत असं तेल घालणार आहोत एक चमचा, आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. तर हे हाताने आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि यात थोडं थोडं पाणी घालत भिजवून घेऊया.
हे बघा, या ठिकाणी आपलं हे पीठ छानपैकी भिजून झालेलं आहे आणि थोडंसं हातावरती तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा याला लावून घेऊया आपण. आपण आता हे झाकून ठेवूया. या ठिकाणी आपले हे शेंगदाणे पाहिलेत की ते छान भाजून निघालेत मायक्रोवेव्हमध्ये आणि तुमचा वेळ पण वाचतो. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही त्यात भाजू शकता, नसेल तर तुम्ही गॅसवरती पण भाजू शकता. तर आपण याची साल काढून घेऊया. हे बघा, या ठिकाणी आपण साल काढून घेतलेली आहेत शेंगदाण्याची. तर आधी आपण शेंगदाणे वाटून घेऊया. आपण हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. यातच आपण आता तीळ आणि जी खसखस आहे ती वाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण तीळसुद्धा वाटून घेतलेली आहे. तर आपण यात घालूया ती आणि आपण आता हा गूळ जो आहे तो यात घालणार आहोत. आणि तुमचं खूप कडक असेल तर तुम्ही किसून घाला, नाही तर तुम्ही वितळून पण घालू शकता. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर हे बघा किती सॉफ्ट आहे हा माझा गूळ, त्यामुळे याला कापायची वगैरे काही गरजच नाही, काहीच करायची गरज नाही. आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, ऑप्शनल आहे. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. आमच्या घरात आवडते वेलची पूड खूप, तर पुरणपोळी करताना पण मी घालत असते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी एकजीव झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे छानपैकी तीळ आणि गूळ. तर असंही तुम्ही केलं तरी चालेल, पण थोडंसं आपण फिरवून घेऊया मिक्सरला. तर थोडं थोडं घालूनच फिरवा म्हणजे छान होईल. हे बघा, आपण हे मिक्सरला वाटून घेतलं आहे पुन्हा. उरलेलं पण त्याच पद्धतीने वाटून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण पुन्हा एकदा हे फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. तर हे बघा, आपण हे छानपैकी आता मळून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण हा तवा तापत ठेवलेला आहे. तर याचा आपण गोळा बनवून घेणार आहोत. हे बघा, तर एवढ्या ह्या साईजचा मी बनवलेला आहे. या ठिकाणी आपण एवढं पीठ घेतलेलं आहे, याचा आपण गोळा बनवून घेऊया. हे बघा, या साईजचा. ओके, या ठिकाणी मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर गव्हाच्या पिठामध्ये पण करू शकता. आणि आपण आता हे बुडवून घेऊया आणि हे लाटून घेऊया. या ठिकाणी आपण हा तिळगुळचा बॉल ठेवूया आणि हे पॅक करून घ्यायचं आहे. असं मध्ये हे दाबत आणि हे वरती उचलत, जसं आपण पुरणपोळीला करतो की नाही तसंच हे वरती करायचं आहे. मोदकासार मोदकासारखं म्हटलं तरी चालेल. हे बघा, दिसलं? आणि हे टोके ते असं दाबून घ्यायचं आहे आणि हे थोडीशी असे करून घ्यायचे. हे बघा, झाले. आणि आता हे आपण पुन्हा यात असं बुडवून घेऊया तांदळाच्या पिठामध्ये आणि याचं हे लाटूया आणि एकसारखं लाटायचं आहे.
अगदी पातळ छान. तुम्हाला थोडी जाडसर आवडत असेल तर तुम्ही जाड ठेवा, पण जेवढी लाटता येईल ही तेवढी लाटायची. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे सारण आपलं अगदी काठांपर्यंत आहे, दिसतंय अगदी पुरण जसं आपण भरतो की नाही तसंच हे पण आहे. काठसुद्धा लाटून झालेत आणि सगळ्या बाजूने एकसारखी लाटली आहे आपण ही. पाहिलीत या ठिकाणी, हे बघा. पण आता ही तव्यावर घालूया, परत आपण पलटवूया, तूप घालूया यावरती, म्हणजे छान लागते मस्त, अगदी टेस्टी. परत उलटवूया आणि ह्या बाजूने पण तूप घालूया थोडं. वाव, मस्तच. ही या ठिकाणी आपली ही पोळी तयार झालेली आहे, अगदी छान. हे बघा, दिसतंय, हे बघा किती छान. चला आता दुसऱ्या पद्धतीची पण मी पोळी तुम्हाला दाखवते. तर आता मी तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीची लाटून दाखवते. ज्यांना एका काय म्हणतात एका चाड्याची बनवता येत नाही त्यांना दोन चाड्याची मी बनवून दाखवते. तर ह्या ठिकाणी आपण हे एक पुरी लाटून घेतलेली आहे आणि अजून एक ही लाटून घेऊया. ओके, हे पण लाटून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, हे जे आहे तिळगुळ आपण आता पसरवूया. एक एक चाड्याची करायची असली की आपल्याला बॉल लागतो, पण आता हे मोडायला पाहिजे आपल्याला आणि हे पसरवायचं आहे. दिसतंय का तुम्हाला?
हे सारण असं हे बघा. तर हे जे आहे दोन चाड्याच्या, याच्यासाठी आपल्याला बॉल नाही करावे लागत. दोन चाड्याचे जर आपल्याला बनवायचे असेल तर आपल्याला गोळे बनवायची गरज नाही या सारणाची. आणि हे सारण असं डायरेक्टच यावरती असं ठेवायचं आणि पसरवायचं असतं. दिसतंय का तुम्हाला? थांबा. तर हे बघा, दिसतंय ना आता? थोडं आधी तुम्हाला दिसत नसेल. आणि हे जेवढं तुम्हाला पसरवता येईल शेवटपर्यंत पसरवायचं आहे, म्हणजे ते शेवटपर्यंत काठांपर्यंत तुम्हाला गोडपणा जाणवेल. नाहीतर काय मध्येच जर ठेवलं तर साईडचं जे आहे ना तर कडा तुम्हाला गोड जाणवणार नाहीत. आणि आता ही जी दुसरी आपण पारी लाटलेली आहे पुरी, ती यावरती ठेवायची आहे आणि अशा कडा ज्या आहेत त्या पॅक करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि छान प्रेस करून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही हातावरती असं करून घेऊ शकता प्रेस, आणि नाही तर खाली असं साईडने दाबून घेतलं तरी चालतं. आणि आता यावरती आपण थोडं पीठ घालूया आणि खाली पण लावूया. आणि आता हे लाटायचं आहे आणि आता हे लाटूया आपण. तर कडांच्या साईडने लाटत जायचं आहे आधी, म्हणजे ते पॅक होईल छानपैकी. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, अगदी शेवटपर्यंत आपलं हे सारण दिसतंय, दिसतंय की नाही? तर या ठिकाणी आपली ही तिळगुळाची पोळी लाटून झालेली आहे. गुळाची पोळी म्हणतात काही जण, तिळगुळाची पोळी म्हणतात. हे बघा किती छान, हे बघा पाहिली, हे बघा छान अगदी बारीक अशी. आणि आपण आता ही तव्यावर घालूया.
पलटवली आपण. यावर आपण तूप घालूया. आणि ह्या गरम गरम खायला खूपच छान लागतात. किती छान फुलली आपली, पाहिली ना? हम्म, हे बघा. चला, आपली ही दुसरी तिळगुळ पोळी सुद्धा तयार झालेली आहे छान अशी. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता, दिसले सगळ्या बाजूने सारण आहे, दिसते तुम्हाला? हे बघा, तर तुम्ही पण बनवा. या ठिकाणी गुळाच्या पोळ्या, तिळगुळ पोळ्या बनवून तयार आहेत. तुम्हाला एक चाड्याची आणि दोन चाड्याची मी पोळी बनवून दाखवलेली आहे या ठिकाणी आणि खूपच टेस्टी असे ह्या बनवून तयार होतात. तर तिसरा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे ह्या मशीनमध्ये पोळी. तर यात आम्ही ट्रायल केली होते का ते बघण्यासाठी तिळगुळ पोळी, आणि मग दुसरी तुम्हाला मी बनवून दाखवते. हे बघा, आपली ही तिळगुळ पोळी या ठिकाणी बनवून आलेली आहे. गरम आहे खूप, हे बघा मस्तच दिसते. आणि या ठिकाणी पिठाचा गोळा बाहेर येतो, ठीक आहे, आणि तो आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आणि
आपण जो मशीनमधून पिठाचा गोळा काढला आहे त्यातनं हा पीस काढून ठेवलेला आहे. चपाती मशीनसाठी मी हे तिळगुळचे बॉल बनवून घेतलेत, पण मशीनमधून जो पिठाचा गोळा निघतो ना तेवढाच परत आपल्याला त्या मशीनमध्ये ठेवायला लागतो. तर आपण आता पिठाचा पण गोळा कमी केला आहे आणि हा तिळगुळचा पण कमी केला आहे आणि दोन्ही सेमच घेतलेले आहेत साईजचे. आणि हे आता आपण पॅक करून टाकणार आहोत असं मोदकासारखं, आणि नंतर ते प्रेस करून घेऊया साईडने.
अशा पद्धतीने. तर या ठिकाणी आपला सेम साईजचा हा गोळा तयार झालेला आहे. जेवढा आपण मशीनमधून काढला होता तेवढाच सेम साईजचा गोळा तयार केलेला आहे, जेवढा मशीनमध्ये लागतो तेवढा. आणि आपण आता हा गोळा परत त्या मशीनमध्ये ठेवणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी मी तो ठेवलेला आहे.
मी आता हे रोटी मशीन जरा
फिरवून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल. आता दिसतोय का? या ठिकाणी हा गोळा ठेवलेला आहे. आणि आता हे डोअर आपण बंद करून घेणार आहोत. आणि आता समोरून तुम्हाला पिठाचा गोळा दिसत असेल, त्याने तो सरकवून त्या ठिकाणी घेतलेला आहे. दिसला तुम्हाला आतमध्ये तो? आणि पुढची प्रोसेस आता तुम्ही प्रत्यक्ष बघा.
वाव, हे बघा एकदम मस्त आपली ही तिळाची पोळी बनून खूपच गरम आहे, हॉट आहे खूप. हे बघा, आपण हा गोळा काढला नाही ना, ती चपातीसाठी लगेच त्याने तिकडे घेतला, त्यामुळे ताबडतोबच इथनं आपल्याला तो गोळा बाहेर काढून त्याच्यात सारण भरावं लागतं. या ठिकाणी ह्या रोटीमॅटिक मशीनमधून आपण बनवलेल्या पोळ्या आणि पाहिजे तर आपण वरून याला तूप लावून घ्यायचं आहे. तर भरपूर पड पडलंय आता, तर आपण हे दोन्ही पोळ्यांना लावून घ्यायचं असं आणि दोन्ही साईडने अगदी खुसखुशीत झालेत. हे बघा, दिसलं? पण हाताचे ते हाताचे असतात, पण हे बघा यात सुद्धा छान बनवून तयार झालेले आहेत. दिसलं? मस्तच. या गुळाच्या पोळ्या आपण चपातीच्या मशीनमधून बनवलेल्या आहेत, रोटीमॅटिकमधून. तर कशा वाटलं तुम्हाला ह्या नक्की सांगा. हे तिसरं ऑप्शन, तीन प्रकारच्या मी तुम्हाला या ठिकाणी तिळगुळ पोळ्या दाखवलेल्या आहेत. हे बघा आपल्या ह्या लाटलेल्या पोळ्या आणि ह्या मशीनच्या पोळ्या, फरक असतोच पण चालतं, काम होतं ना आपलं. आता आपण खाऊन बघूया. हे आता वेळ झाला की नाही आणि थंडी पण आहे, बघूया, तरी पण मऊच आहेत. वाव, मस्तच खाऊन दाखवते. हम्म, खूप सुंदर झाल्यात. आपण आता मशीनच्या मशीनच्या ज्या आहेत ना त्या खाऊन बघूया. तर आपण ही आता मशीनची ना ती खाऊन बघूया कशी झाली बघूया.
हम्म. छान आहे. पण त्या पिठामध्ये मी बेसन पीठ घातले आणि तांदळाचं पीठ घातले, त्याच्यामुळे त्याची टेस्ट जरा वेगळी आणि हे गव्हाचं पीठ आहे फक्त, त्यामुळे याची थोडीशी टेस्ट वेगळी, पण छान झालं. मस्तच.